केळे हे सुपरफूड मानले जाते. त्यामुळे बरेच लोक नियमितपणे केळी खातात. पण अनेकांना केळी खाण्याचे फायदे माहीत नसतात. त्यात त्यात काळे डाग असलेल्या केळीमध्ये आरोग्याला अनेक फायदे मिळतात. काळे डाग असलेल्या केळी पूर्णपणे पिकलेले असतात. केळी पिकल्यानंतर त्यात अँटीऑक्सिडंट तत्व प्रमाणही वाढतं. वजन वाढवण्यासाठी केळी महत्त्वाचे ठरतात. केळीमध्ये व्हिटॅमिन, आयर्न आणि इतर काही आवश्यक पोषक तत्व आहेत. केळीमध्ये एक FOS तत्व आढळतात, जे पोटाचे विकार दूर करण्यासाठी उपयोगी ठरतात. पिकलेल्या केळी पोटातील जळजळ आणि अपचन दूर करतात. चला जाणून घेऊया पिकलेल्या केळीचे फायदे. कॅन्सरसाठी लढण्यासाठी जपानी संशोधनानुसार ज्या केळीवर काळे डाग असतात ते अधिक आरोग्यदायी असतात. अमेझिंग स्टोरीज अराउंड the world नावाच्या संशोधनानुसार द्राक्ष, सफरचंद, कलिंगड, अननस या फळांच्या तुलनेत केळीमध्ये सर्वात जास्त कॅन्सर तत्व असतात. रोगप्रतिकारशक्ती वाढते. कॅन्सरच्या पेशीसोबत लढण्याची क्षमता इतर फळांच्या तुलनेत केळीमध्ये अधिक असते. केळीमध्ये जास्त काळे डाग असतात, ते रोगाशी लढण्यास शक्यता अधिक विकसित करतात. ऊर्जेचा स्रोत. केळीमध्ये नैसर्गिक शुगर असते. शारीरिक श्रम केल्यानंतर केळीचे सेवन केल्यास शरीराला ऊर्जा मिळते. ज्या लोकांना उच्च रक्तदाबाची समस्या असते त्यांनी नियमितपणे केळी खावीत. तसेच पचनक्रिया सुधारते. पिकलेली केळी पचनाला सोपी असते. केळीमध्ये मोठ्या प्रमाणात फायबर आढळतात, त्यामुळे पचनक्रिया सुधारण्यास मदत होते. तसेच तोंडाची फोड दूर करण्यासाठी ज्या लोकांना सतत तोंडात फोड येतात त्यांच्यासाठी केळी रामबाण उपाय. तोंडाला फोड आले असेल तर कच्ची केळी खावीत. तणाव कमी होतो. केळीमध्ये डायहायड्रेशन नावाचे इम्युनो ॲसिड असतं, जे तणाव कमी करतं. केळी शरीरातील सेरोटोनिनचं प्रमाण वाढवतात, याने मूड चांगला राहतो. तरी आपण आहारामध्ये केळी खावी.